लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी माझं लातूर परिवारानं भीक मागो आंदोलन केलंय. लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी माझं लातूर परिवारानं आक्रमक पवित्रा घेत शहरात भीक मागो आंदोलन केलं. या माध्यमातून जिल्हा रुग्णालयासाठी निधी उभा करणार आहे. 1 ऑक्टोबर 2024 पासून परिवारातील अनेक सदस्य आमरण उपोषणाला बसणार आहे. याबाबत जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना आणि मनपा आयुक्त यांना निवेदन देण्यात आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी माझं लातूर परिवाराने 2 ऑक्टोबर 2023 पासून शासन दरबारी पाठपुरावा करण्यास सुरुवात केली. बेमुदत साखळी उपोषण करून शासनाचं लक्षही वेधलं होतं. या प्रश्नाबाबत मुंबईत जाऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, पालकमंत्री यांना भेट देत निवेदनही दिलं होतं. मात्र हा प्रश्न मार्गी लागावा यासाठी विनंती करूनही शासनाकडे लातूर जिल्हा रुग्णालयासाठी 3 कोटी निधी उपलब्ध करून न दिल्याने लातूर शहरात भीक मागो आंदोलन करत निधी गोळा करण्यासाठी लातूर परिवार अनोखं आंदोलन करत आहे. या आंदोलनाला लातूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. लातूर परिवाराच्या सदस्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि पालकमंत्री यांचे मुखवटे घालून अनोखं आंदोलन केल्याने हा प्रश्न किती गंभीर आहे हे ओळखून हा प्रश्न तात्काळ सोडवावा हाच या मागचा उद्देश असावा. या आंदोलनात लातूर परिवारासह अनेक लातूरकर सहभागी झाले होते.
लातूरला जिल्हा रुग्णालय झालं पाहिजे यासाठी माझा लातूर परिवार गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्नशील आहे. मागील वर्षी 2 ऑक्टोबर रोजी साखळी उपोषणाद्वारे शासनाचं लक्ष जिल्हा रुग्णालयाच्या प्रश्नावरती माझं लातूर परिवारानं वेधलं होतं. या आंदोलनानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, पालकमंत्री आणि सर्व लोकप्रतिनिधींना माझा लातूर परिवाराचं शिष्टमंडळ भेटलं. त्यानंतर राज्य शासनाच्या वतीने लातूरच्या जिल्हा रुग्णालयासाठी जी जागा कृषी विभागाची 10 एकर जागा मंजूर करण्यात आलेली आहे, या जागेसाठी जो काही निधी लागणार आहे 3.5 कोटीचा, हा निधी देण्यासाठी एक राज्य शासनाच्या वतीने अध्यादेश काढण्यात आला होता. या अध्यादेशामध्ये स्पष्टपणे नमूद केलं होतं की 60 दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी. आरोग्य विभागाने हा जो काही निधी आहे तो कृषी विभागाला द्यावा आणि लातूरचं जिल्हा रुग्णालय या ठिकाणी बांधण्यात यावं. परंतु राज्य शासनाच्या वतीने ही 60 दिवसाची मुदत झाली.
त्यावरून 30 दिवस उलटून गेले तरी हा निधी अद्यापर्यंत मिळालेला नाही. आरोग्य विभाग म्हणते आमच्याकडे पैसे नाहीत, टप्प्याटप्प्याने पैसे दिले जातील, मग जिल्हा रुग्णालय कधी होणार? त्यासाठी माझं लातूर परिवाराच्या वतीने शासनाने जी काही हा अध्यादेश काढून लातूरकरांची फसवणूक केली, हे फसवं सरकार आहे. या सरकारकडे जर निधी नसेल तर लातूरकर स्वतःच्या जिल्हा रुग्णालयासाठी या ठिकाणी निधी देतील, म्हणून प्रतिकात्मक हे भीक मागो आंदोलन आम्ही हाती घेतलेलं आहे.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.